नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोर्टामधून नक्कल कशी काढायची त्याची स्टेप बाय स्टेप माहिती, संपूर्ण प्रोसिजर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला कोर्टातून एखादा कागद काढायचा असतो, परंतु आपण आता वकील द्यायची आपली ऐपत नसते किंवा आपल्याकडे तेवढे पैसे नसतात, पण आपल्याला तेवढी नड असते, गरज असते. अशा वेळेस जर मला जर ह्याची प्रक्रिया माहीत असेल तर किती बरं झालं असतं आपल्याला असं वाटतं. म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे की तुम्ही वैयक्तिकरित्या सुद्धा तुम्ही नक्कल कशी काढू शकता याबाबतची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोर्टामध्ये दोन स्वरूपाचे प्रकरण असतात, केसेस असतात. एक म्हणजे दिवाणी स्वरूपाचं, एक फौजदारी स्वरूपाचं. दोन्ही प्रकरणामधून जी नक्कल काढण्याची जी प्रक्रिया आहे ती सेमच आहे, कुठल्याही प्रकारचा बदल नाही. तुम्ही सेम पद्धतीने नक्कल तुम्ही काढू शकता. आता नक्कल काढण्यासाठी सुरुवातीला आवश्यक असतो तो म्हणजे नकलेचा अर्ज. नकलेचा अर्ज हा तुमच्या कोर्टाबाहेर जे झेरॉक्स सेंटर असतं तिथं तुम्हाला तो नकलेचा अर्ज भेटून जाईल, तो दोन रुपयाला भेटेल. किंवा जर तुम्हाला नकलेचा अर्ज भेटला नाही तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, मी तुम्हाला ह्या नकलेच्या अर्जाची तुम्हाला पी डी एफ पाठवतो, तो अर्ज तुम्ही नंतर फिलअप करू शकता. आता अर्ज घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला तिकीट लावायचं असतं. मग आता हे तिकीट किती लावायचं? जर समजा तुम्हाला अर्जंट नकल पाहिजे असेल, म्हणजे तीन दिवसाच्या आत नकल पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यावर तर त्याच्यावरती दहा रुपयाचं तिकीट लावणं आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला साधारण पाहिजे असेल, म्हणजे तीन दिवसापेक्षा नंतर मिळालं तरी चालत असेल, तर त्याच्यावर तुम्ही पाच रुपयाचं तिकीट लावायचं आहे. आता हे तिकीट लावल्यानंतर अर्जामध्ये काही गोष्टी असतात जे तुम्हाला भरावे लागतात. त्यामध्ये वर नकलेचा अर्ज लिहिलेलं असतं, त्याखाली फोरम असतं म्हणजे कोर्ट कोणतं आहे ते, आणि त्याखाली जज साहेबांचं नाव लिहावं लागतं. मग तुम्ही जज साहेबांचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर केस नंबर टाकायचा आहे. मग तुमचा जो काही केस नंबर असेल, मग दिवाणी असेल तर रे रेग्युलर मुकदमा नंबर असेल किंवा फौजदारी असेल तर आर सी सी नंबर असेल, असा जो काही तुमचा नंबर असेल तो केस नंबर तुम्ही त्यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. त्यानंतर केस चालू आहे का निकाली आहे हे देखील नमूद करणं गरजेचं आहे. जर चालू असेल तर त्याची पुढील तारीख काय आहे ते पुढे त्याच्या मांडायची आहे, आणि जर निकाली असेल तर निकाली किती तारखेला झालेली आहे हे मांडायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर पक्षकाराचे नाव टाकायचं आहे. मग अमुक अमुक वर्सेस तमुक तमुक जे काही असेल तो पक्षकाराचं नाव त्या केसमधल्या त्या पक्षकाराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर नकलेचे कारण लिहायचे आहे. मग तुम्हाला कोर्ट कामासाठी पाहिजे का माहितीसाठी पाहिजे, कशासाठी नकल पाहिजे ते त्यात नमूद करणं आवश्यक आहे. यानंतर तुम्ही नकलेचे स्वरूप लिहिणं आवश्यक आहे. मग तुम्हाला अर्जंट पाहिजे का साधारण पाहिजे, जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने त्यात नमूद करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोण आहे, कोणातर्फे, त्यात आता यात मजकूर जो असतो यात डॅश डॅश तर्फे अर्ज की सदरहून दाव्यातील केसमधील खालीलप्रमाणे कागदपत्राच्या नकला टिंबटिंब यांना देण्यात याव्यात ही विनंती, नकलेची फी भरण्यास अर्जदार तयार आहे. मग त्यामध्ये आता तुम्ही कोणातर्फे अर्ज करताय ते लिहिणं करताय. तुम्ही जर वादी असेल तर वादी लिहा, प्रतिवादी असेल तर प्रतिवादी लिहा, किंवा तुम्ही त्या केसमध्ये कोणीच नसाल तर त्रयस्थ अर्जदार म्हणून तुम्ही लिहून तो अर्ज भरू शकता. आणि टिंबटिंब यांना देण्यात याव्यात, मग जे कोणी नक्कल उचलणार आहे, घेणार आहे त्या व्यक्तीचं नाव म्हणजे जरी तुम्ही स्वतः जरी नाव टाकलं तरी चालू शकतं. त्यानंतर नकलेचे वर्णन करायचं आहे. मग तुम्हाला काय कागदपत्र पाहिजे, दाव्याची दाव्यामधलं काय पाहिजे, दाव्याची प्रत पाहिजे, वकीलपत्र पाहिजे, पत्ता पुरसी दाखल केले कागदपत्र पाहिजेत, तर तूर्त ताकीचा अर्ज पाहिजे, स्टेचं ॲप्लिकेशन, काय जे काय असेल तुम्हाला जे कागदपत्र पाहिजे किंवा प्रतिवादीचं जे म्हणणं आले त्या म्हणण्याची प्रत पाहिजे, जे तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे त्या डॉक्युमेंटचं वर्णन तुम्ही त्याचं एक्झिबिट टाकू शकता किंवा ते डॉक्युमेंट काय आहे किंवा तुम्हाला तुमच्या पद्धतीने जसं मांडता येईल त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये ते मांडून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्ज अर्ज केलेली तारीख असते आणि खाली तुमची सही असते. असं पूर्ण सगळा अर्ज भरून तुम्ही तो अर्ज जे कोर्टामधला जो नक्कल विभाग आहे त्या नक्कल विभागाकडे तो अर्ज जमा करायचा आहे. अर्ज जमा केल्यानंतर नक्कल विभागातले जे कारकून आहेत, तिथले जे क्लर्क आहेत ते त्या अर्जाला डे नंबर देत असतात. म्हणजे आपल्याला जसं केसला नंबर पडतो तसा तो अर्जाला नंबर पडत असतो. जर आता तुम्ही वैयक्तिक पक्षकार म्हणून जर दाखल करत असाल अर्ज तर तुम्ही त्यासोबत आधार कार्डचे झेरॉक्स जोडणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही त्रयस्थ अर्जदार असाल, म्हणजे तुम्ही त्या केसमध्ये नसाल, मग तुम्ही वादी नाही, प्रतिवादी नाही किंवा आरोपी नाही फौजदारी केसमध्ये, तर अशा वेळेस तुम्हाला एक ॲफिडेविट द्यावं लागतं की मी या नकलेचा गैरवापर करणार नाही, असं एक ॲफिडेविट एक द्यावं लागतं. मग हे सगळं तुम्ही जाऊन ज्यावेळेस त्या क्लर्ककडे जमा करता तुम्हाला त्याचा डे नंबर मिळतो. डे नंबर पडल्यानंतर दोन दिवसांनी तुम्हाला बोललं जाते, दोन दिवसांनी या तुम्ही. मग ह्या दोन दिवसानंतर काय होतं, हे नकल विभागामध्ये जमा केलेला जो अर्ज आहे तो जर समजा अर्ज समजा केस चालू असेल अजून, म्हणजे निकाली नसेल झाली, तर तो जो अर्ज आहे तो संबंधित कोर्टाकडे जातो. ज्या ज्या साहेबांच्या कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्या तिथल्या क्लर्ककडे तो अर्ज जातो आणि त्यांच्याच ताब्यात ती फाईल असते, कारण ती केस चालू असते म्हणून. आणि आणि जर समजा निकाली असेल तर तो अर्ज सुपरिटेंडंटच्या सहीने रेकॉर्ड रूममधले जे क्लर्क आहे त्यांच्याकडे जातो, कारण त्यांच्या ताब्यामध्ये निकाली झालेल्या प्रकरणाच्या सगळ्या फायली ठेवलेल्या असतात. मग तो अर्ज त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांनी जे अर्जामध्ये आपण मागणी केलेले कागदपत्र आहे त्याच्या मूळ प्रती ओरिजिनल त्या अर्जासोबत जोडून पुन्हा ते नक्कल विभागाकडे पाठवत असतात. आता तो अर्ज ज्यावेळेस साहेब मंजूर करते त्यानंतरच ते जो क्लर्क आहे तो का फाईलमधले कागदपत्र काढून नक्कल विभागाकडे पाठवत असतो. त्यानंतर ही कागदपत्रे मूळ कागदपत्रे कोर्टामधून आली किंवा निकाल झाले असेल तर रेकॉर्ड रूममधून येतात आणि पुन्हा जिथं आपण अर्ज दिलेला होता तिथले जे नक्कल विभागाचे क्लर्क आहेत त्यांच्याजवळ ते मूळ कागदपत्र येत असतात. त्यानंतर तुम्हाला फी भरायचं असते, कारण जेवढे कागदपत्र आहेत त्या हिशोबाने तुम्हाला फी भरावी लागते. जर तुम्ही साधारणचा अर्ज दिला असेल, साधारण म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं पाच रुपये तिकीट लावून तुम्हाला तीन दिवसानंतर दिलं तरी चालत असेल, तर अशा अर्जामध्ये तुम्ही चार रुपयेप्रमाणे म्हणजे पानाला चार रुपयेप्रमाणे तुम्हाला पैसे भरावे लागतात. मग तुमचे जेवढे पेजेस असतील तेवढे चार रुपयेप्रमाणे तुम्ही त्याची फी भरणं आवश्यक आहे. नकलेला तुम्ही जी फी भरता त्याची पावती देखील त्या नकलेच्या वरती लावलेली असते. आणि जर तुम्हाला अर्जंटमध्ये नक्कल काढायची असेल तर एका पानाला सात रुपयेप्रमाणे तुम्हाला ती फी भरावी लागते. मग जेवढे पेजेस असतील तेवढ्या पेजेसला तुम्ही सात रुपयेप्रमाणे ती फी भरायची असते. पैसे भरून झाल्यानंतर ते जे क्लर्क आहेत ते क्लर्क त्या ओरिजिनल फाईलच्या झेरॉक्स काढतात. झेरॉक्स काढून त्यावर शिक्का वगैरे सगळं रेडी करून देतात आणि रेडी करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा बोलवून घेतात आणि बोलवल्यानंतर तुम्हाला तिथं तिथं जे रजिस्टर असतं, नक्कल मिळाली म्हणून तुम्हाला सही घेतात. तसंच तिथं पावती पुस्तक असतं, तिथं पैसे भरलेले असतात, तिथं पावती पुस्तकावर सही घेतात. तसंच जे नकलेचा अर्ज असतो त्याच्यावरती नक्कल मिळाली म्हणून सही घेतात. म्हणजे तुमच्या तीन सह्या होत्यात, एक अर्जावर, एक रजिस्टरवर आणि एक पावती पुस्तकवर. अशा तीन सह्या घेतल्यानंतर आणि नक्कल पूर्ण झाली असेल शिक्का वगैरे मारून तर ती नक्कल तुमच्याकडे सुपूर्द केली जाते. ही संपूर्ण नक्कल काढायची प्रोसिजर असेल आहे. जर तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की त्याचा रिप्लाय देईल. आणि असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.